नमस्कार. बोलीभाषेमध्ये अनेक म्हणींचा आणि शब्दप्रयोगांचा वापर आपण नेहमीच करत असतो. ती म्हण किंवा तो शब्दप्रयोग असाच तयार झालेला नसतो. त्याच्या पाठीमागे काहीतरी कारणं असतात किंवा एखादी कथा असते. अशाच एका म्हणीच्या जन्माची कथा आपण पाहणार आहोत. ही कथा वास्तव असेल अथवा दंतकथा असेल, परंतु यामधून म्हणीचा जन्म झाला हे मात्र निश्चित आहे. एक राजा होता आणि तो राजा त्याच्या राज्यातील एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार होता. ही गोष्ट पुजाऱ्याला समजली. पुजाऱ्यानं विचार केला की पहिल्यांदाच राजा आपल्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतोय, तो या राज्याचा राजा आहे, तो काहीतरी मोठी दक्षिणा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग पुजाऱ्यानं मंदिराची सजावट करायला सुरुवात केली, साफसफाई करून घेतली आणि राजा आपल्या लवाजम्यासह त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालेला होता. राजाबरोबर प्रधान सुद्धा होता. लोकांना ही गोष्ट समजली. सगळी लोक राजा येणार आहे म्हणून त्या गावामध्ये गोळा झाली. मंदिराच्या अवतीभोवती सगळी गर्दीच गर्दी होती. तो राजा आला. प्रधानजी बरोबर तो राजा मंदिरामध्ये गेला आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर पुजारी खूप खुश झाला होता, कारण आता राजाकडून फार मोठी दक्षिणा मिळणार आहे असं त्याला वाटलं. राजानं तिथं गेल्यानंतर मनोभावे देवाचा अभिषेक केला, देवाला पुष्पहार अर्पण केला, यथासांग अशी पूजा केली, हात जोडले, डोळे झाकले आणि काहीतरी देवाकडे मागणं मागितलं. पुजाऱ्याचं लक्ष मात्र राजा दक्षिणा कधी टाकतो याच्याकडे होतं. आणि मग राजानं आपल्या खिशामधून दोन चिमटीमध्ये, बोटांच्या चिमटीमध्ये असं काहीतरी पकडलं आणि ते दक्षिणेच्या ताटामध्ये टाकलं. टाकलं असा खळकन आवाज झाला. पुजाऱ्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पुजाऱ्यानं पाहिलं, राजानं खिशातून काढून फक्त दमडी त्या दक्षिणेच्या ताटामध्ये टाकली आहे. पुजाऱ्याचा अपेक्षाभंग झाला. अरे काय या राज्याचा राजा आहे आणि काय टाकली तर दमडी. आणि मग पुजाऱ्यानं ती दमडी, ते छोटं नाणं उचललं, आपल्या मुठीमध्ये पकडलं आणि मुठ अशी वर पकडली आणि पळतच मंदिरामधून हा पुजारी बाहेर गेला. राजाला आणि प्रधानाला प्रश्न पडला, अरे आपण टाकलेली ही दमडीची दक्षिणा यानं मुठीत पकडली आणि हा बाहेर घेऊन गेलाय, नेमका काय प्रकार आहे, काय करल तो आता? त्या राजाला आणि प्रधानाला पडलेला तो प्रश्न होता. पुजारी बाहेर गेला, त्यांच्या पाठोपाठ लगेच राजा आणि प्रधान सुद्धा गेले. पुजारी बाहेर गेल्यानंतर त्या मंदिराच्या चौथऱ्यावर उभा राहिला होता. सगळी लोक राजाच्या दर्शनासाठी मंदिराच्या बाहेर उभी राहिलेली होती. पुजाऱ्याने आपला हात असा पकडलेला, मूठ पकडलेली, मुठीमध्ये ती दमडी होती आणि पुजाऱ्यानं त्या ठिकाणी त्या लोकांना सांगितलं की आपल्या राज्याचा राजा, आपल्या राज्याचे महाराज मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले होते आणि दर्शनासाठी आल्यानंतर महाराजांनी फार मोठी दक्षिणा या दक्षिणेच्या ताटामध्ये टाकलेली आहे आणि ती दक्षिणा माझ्या मुठीमध्ये आहे, अमूल्य अशी वस्तू आहे.
राजा आणि प्रधान पाठीमागून आलेले ते पाहतायत, यानं मूठ झाकलेली आणि मूठ लोकांना दाखवतोय, अमूल्य अशी दक्षिणा आहे असं सांगत आहे. आणि मग पुजाऱ्यानं पुढे बोलायला सुरुवात केली, आणि हा जो अमूल्य ठेवा राजानं या दक्षिणेच्या स्वरूपामध्ये मंदिरामध्ये दिलेला आहे, त्याचा आता मी निलाव करणार आहे. आता या निलावाची बोली तुम्ही लावू शकता, ज्याची बोली जास्त होईल त्याला ही वस्तू दिली जाईल. जनतेनं विचार केला, राजानं टाकलेली दक्षिणा म्हणजे फार मोठं काहीतरी असेल, हिरे माणिक किंवा फार मोठं सोन्याची एखादी वस्तू असू शकते. लोकांनी विचार करायला सुरुवात केली, बोली लावायला सुरुवात केली. त्यातील काही लोकांनी लगेच बोली लावताना सांगितलं 11,000 रुपये. पुजारी म्हणला 11,000 रुपये एक वार, लगेच दुसरा म्हणला 21,000 रुपये, 51,000 रुपये, 1 लाखापर्यंत बोली गेली. आता मात्र राजाची इकडं तगमग सुरू झाली, कारण राजाला माहिती होतं त्या मुठीमध्ये काय आहे. जनतेला वाटत होतं त्या मुठीमध्ये अमूल्य अशी वस्तू आहे, अनमोल असा ठेवा आहे, पण राजाला माहिती होतं त्यामध्ये दमडी आहे. राजा प्रधानाला बोलला, अरे यानं जर मूठ उघडली तर आपली सगळी इज्जत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ती 1 लाखावर बोली गेलेली आणि तो पुजारी म्हणतो 1 लाख एक वार, 1 लाख दोन वार, आता 3 वार करणार. एवढ्यात राजानं प्रधानाला सांगितलं, बघा प्रधानजी काहीतरी करा, आपली इज्जत वाचली पाहिजे. आणि मग प्रधान पुढे जातो आणि त्या पुजाऱ्याच्या कानामध्ये सांगतो, हे बघ 1.25 लाख रुपये देतो पण मूठ काय उघडू नको, 1.25 लाख रुपये देतो पण मूठ काय उघडू नको. आणि मग पुजाऱ्यानं ती झाकलेली मूठ तशीच ठेवली आणि ती बोली त्या ठिकाणी थांबवली आणि सांगितलं की हा अतिशय अमूल्य ठेवा आहे आणि हा ठेवा मी कुणालाही देणार नाही. अशा पद्धतीनं पुजाऱ्याची झाकलेली मूठ जी होती त्या मुठीमध्ये दमडी होती, परंतु ती मूठ 1.25 लाखाला ठरली होती. आणि म्हणून तिथून पुढे ती म्हण तयार झाली, झाकली मूठ 1.25 लाखाची. प्रत्येक गोष्टी मागे काहीतरी अशी कारणं असतात, काहीतरी कथा असतात. अशाच वेगवेगळ्या कथा आपण या साहित्य जागर युट्यूबच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि साहित्य जागर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.